बापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज मी आपल्या पुढे घेऊन आलोय आलू बुखार. आंबट गोड असलेलं आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला मार्केटमध्ये येणारा आलू बुखारो, विदर्भातील उष्ण वातावरणात तयार होणारा आलू बुखारो आज आपण आपल्या डोळ्यांनी क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकता. इथे लागवड केलेले आणि व्यावसायिक शेतीला प्राधान्य देण्याचं काम जे क्रांती बायोटेक करतायत, व्यावसायिक शेतीमध्ये क्रांती बायोटेक शेतकऱ्याला मार्गदर्शन देणं, बाजारपेठ देणं, नवीन पीक प्रणालीमध्ये शेतात येऊन मार्गदर्शन आणि लागवड करून बाजारपेठ देण्याचं काम करते. आजच आपण आलू बुखारोची शेती करायची असेल तर संपर्क साधा 7350287111 वर आणि आजच आपलं पीक नोंदणी करा. व्यावसायिक शेतीला लागवड करायची असेल तर क्रांती बायोटेकची साथ गरजेची. आजच क्रांती बायोटेकच्या हातात हात घालू आणि नवीन पीक प्रणाली जवळ करू. जास्तीत जास्त उत्पादन, जास्तीत जास्त.